5 मिनिट. जागा कुणी सोडू नका, सगळ्या कुस्त्या निकाली होतील. ओ बाहेरून कुंडी किंवा आकडे म्हणलं जातं त्या नावाला. तो डाव कुणाचा? पैलवान किरण भगतचा. या सातारा जिल्ह्याचा सुपुत्र पैलवान किरण भगतची खासियत त्या डावामध्ये. एक नंबरचा पैलवान महेंद्र आत या. महेंद्रा, आपल्याला मानाची चांदीची गदा दिली जाईल. हो, मानाची चांदीची गदा महेंद्रने हासिल केलेली आहे. मगाशी सांगितलं, कुठल्या देवाधिकाकडे सोन्याची गदा नाही, अर्धा किलो सोन्याची गदा मिळवणारा हाच तो महेंद्र गायकवाड. कसा आहे? सहजासहजी नाही घडत. मंगळवेढा जवळ शिर्शी नावाचं गाव महेंद्राचं. कुस्तीची सुरुवात त्याची तशी खवसपूर पासून झाली. आता काका पवार तालमीला आहे. काका पवार, गोविंद तात्या पवार वस्ताद लाभलेले आहे. गेल्या वर्षी फायनल पर्यंत धडक मारली या महेंद्रने. उद्याचं भविष्य आहे. मानाची गदा दिली जाते महेंद्राला. महेंद्रा आत या, महेंद्रा आत या. आणि ओ टांग लावण्याचा प्रयत्न होता प्रकाशचा. तगडी कुस्ती चालू आहे. जबरदस्त मैदान. इकडे संदीपने कब्जा घेतलेला आहे आणि शेवटचे 2 मिनिट राहिलेले आहेत. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कुणा. हा, पुढे पुढे या. आणि महेंद्र आलेला आहे. मानाची गदा दिली जाते महेंद्राला. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेली आहे. गदा देऊन सन्मान केला जातोय महेंद्राचा. बडे बाबा केसरी. आणि आखाड्यावरती हा बरोबर याचसाठी केला होता टास, याचसाठी. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. हेची दान दे ग देवा, तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसदीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं हे रत्न. कराई जरा टाळ्या, टाळ्या करा जरा. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कुशीलवाद त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ही कर्तृत्ववान मुलं इतिहास घडवतात. म्हणून म्हणतो, फुरसदीच्या वेळात देवाने घडवलेले हे रत्न.
तगडी कुस्ती चालू आहे. शेवटचा 1 मिनिट पलीकडच्या कुस्तीला राहिलेला आहे. ज्या कुस्तीला अर्जुन पाटील पंच आहेत. 1 मिनिट राहिलेला आहे शेवटचा. गदा खांद्यावरती शोभून दिसायला लागलेली आहे. बलवंताचा हत्यार गदा. रामायणात गदेचा महापराक्रम आपल्याला माहित आहे आणि गदा खांद्यावरती शोभून दिसायला लागलेली आहे. महाभारतातही गदेचा पराक्रम आपल्याला माहित आहे. बलवंताचा हत्यार गदा हासिल केलेली आहे महेंद्राने. पहाटे 4 वाजल्यापासून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो. पैलवान म्हणजे काय? सहसा त्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावली राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. बोला वस्ताद, वस्ताद बोला. गुणावर कुस्ती लावा अर्जुन पाटील वस्ताद. टायमिंग संपलेला आहे. 5 मिनिटाचं टायमिंग दिलं होतं, ते टायमिंग संपलेलं आहे आणि पंच निर्णय घेत आहेत. कुस्ती गुणावरती लावा, पॉइंटवर कुस्ती चालू करा. जो पहिला पॉइंट घेईल पैलवानजी, गुणावर कुस्ती लागते. वैभव मोरे साहेब त्यांना समज देतायत, सूचना करतायत. गुणावर कुस्ती चालू हो रही है आणि इकडं शबास शबास ओ भले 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 भले. अरे बापरे, करा गिरा टाळ्या. टाळ्या करा, जीएसटी टॅक्स काही लागत नाही. करा टाळ्या. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं, आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. हे योगात सांगितलेलं आहे, मी माझ्या पदरचं बोलत नाही.
हॅलो. हा.
संदीप राजकर बापू, संदीप राजकर बापू आत या.
बरं बरं.
चला पळत या आतमध्ये.
हॅलो.
हे पहा नाना, संदीप राजकर बापू त्या पैलवानांना समज देत आहे.
ए किरण भाऊ, ओ किरण भाऊ, थोडं त्या काउंटर वाजता ना.
समज द्या, पॉइंटवर कुस्ती चालू होते. या पलीकडे पलीकडे.
आत्ता झालं.
हा, ह्यांचं काही अडचण नाही.
हा पॉइंट कसा घ्यायचा, कसा घेतला जातो आणि कसा दिला जातो याबद्दल तो दिल्लीचा पैलवान आहे, त्या पैलवानाला सूचना दिली जाते, कुठल्या पैलवानवर अन्याय होणार नाही आणि होत नाही आणि करायचा पण नाही. कुस्ती खेळ आहे आणि ते खिलाडू वृत्तीने स्वीकारायचं. आपला परका काय नाही, आपला जिंकावा बाहेरचा हरावा, आपला विजय व्हावा बाहेरचा पराभूत व्हावा, हे काही नसतंय. आणि महाराष्ट्राचा कुस्ती शौकीन असा आहे तात्या की महाराष्ट्रातला पैलवान पराभूत झालेलाचा आनंद महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांना होतो. प्रितपाल आणि महेंद्राची, हो आल्टो गाडी महिंद्राला दिली, प्रितपाल खेळला नाही म्हणून. हो 6 ते 7 लाख रुपये आल्टोची किंमत असेल आज, 5 लाख रुपये का? ठीक आहे, शबास. मॉडेल कुठला आहे त्याच्यावर किंमत आधारित आहे. आल्टो की. हा, कुस्ती चालू झाली, गुणावर कुस्ती लागली, पॉइंट वरती कुस्ती चालू झालेली आहे. कुस्तीत बदल होत चालला. ए बोलणार ए शांत बसावरती बोलणारे पोरं काळ, ओ शबास, काळ बदलत चाललेला आहे. जुना काळ बघितला, हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते, जरासंधानी कुस्ती. पण ते काळ सगळे काळाच्या ओघामध्ये ते लोप पावत गेले. आता मॅटवरची कुस्ती, मातीतली कुस्ती, ग्रेकोरोमन कुस्ती, फ्रीस्टाईल कुस्ती, जुडो कुस्ती, परिवर्तन हे होत असतं. परिवर्तन हा दुनियाचा नियम आहे.
ओ बापू बापू.
पण कुस्ती कुठलीही असू द्या, दम खसतोच, दमा खसाशिवाय कुस्ती नाही. त्यासाठी अखंड साधना, खडतर तपश्चर्या, रोज लाल मातीचा गाभाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतंय. अरे काही घडू शकतंय.
ओय संजूभाऊ, संजूभाऊ.
शाबास, दोघांचं कौतुक आहे, दोघांचं. म्हणून मगाशीच म्हणलं फुकटचा पैसा गेला नाही. कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही आणि पापाची लक्ष्मी जगू देत नाही. आणि पॉइंट झालेला आहे. शहाजी नाना पवारचा पट्टा, पारगावकर शहाजी नाना पवार यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. चांगल्यावरती चांगला विजय मिळवला संदीप मोटेने.
ओय संदीप,
भोसले अंशाला सांगली, संदीप मोठे विजय.
हात वर कर.